नमस्कार मंडळी, लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळेच आतुरतेने वाट पाहत असलेला सगळ्यांच्याच आवडीचा आणि जिव्हाळ्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनला भावाला ओवाळताना ताटामध्ये मिठाई सुद्धा लागते. मग ही मिठाई तुम्ही बाजारातून विकत आणतात का? बाजारातून आणत असाल तर तुम्हाला माहीत आहे, सणसमारंभांच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिठाया विकल्या जातात आणि या मिठाया तयार करताना भरपूर जागेवर भेसळ सुद्धा केली जाते. मग हे भेसळयुक्त पदार्थ आणण्यापेक्षा कमी वेळात कमी खर्चात शुद्ध मिठाई आपण घरीच करू शकतो. तर संपूर्ण साहित्य मोजण्यासाठी एकतर मेजरिंग कप्स वापरा किंवा एखादी वाटी सेट करून घ्या. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 3/4 कप म्हणजेच 0.75 कप आपल्याला रूम टेम्परेचरचं फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1/4 कप मिल्क पावडर घालायची, नेस्ले वगैरेची कोणतीही चालेल. त्यानंतर एक मोठा चमचा भरून दुधावरची ताजी साय वापरायची. साय खूप जुनी घ्यायची नाही, रात्री दूध गरम केलं आणि सकाळी वापरलं या पद्धतीची ताजी असावी. साय तुमच्याकडे नसेल तर 1 चमचा मिल्क पावडर एक्स्ट्रा घातली तरीही चालेल. त्यानंतर रंग छान यावा म्हणून मी यामध्ये 4-5 ड्रॉप येलो लिक्विड फूड कलरचे घालते. पावडर कलर असेल तर चिमूटभर घातला तरीही चालेल. आता याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मिक्सरला मिनिटभर फिरवून घ्यायचं, म्हणजे हे सगळं एकजीव होईल आणि मिश्रण छान फेसाळलेलं फ्रोथी तयार होईल. दुधाचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे दूध आपण आता बाजूला ठेवू. गॅस सुरू करून त्यावर एक जाड तळाची कढई किंवा पॅन ठेवायचं आहे. फक्त भांडं जाड तळाचं असावं. यामध्ये चमचाभर साजूक तूप घातलंय. तूप वितळल्यानंतर गॅस कमी करायचा. ज्या कपने आपण 3/4 कप म्हणजेच 0.75 कप दूध मोजलं त्याच कपने बरोबर 2.5 कप आपल्याला डेसिकेटेड कोकोनट यामध्ये घालायचं आहे. 2.5 कप म्हणजे 2 कप आणि अर्धा कप, 2.5 कप इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. गॅस कमी ठेवायचा, सतत मिक्स करत मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं हे डेसिकेटेड कोकोनट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असा सुगंध यायला लागतो. याचा रंग वगैरे काहीच बदलायचा नाहीये, नाहीतर मिठाई दिसायला आणि चवीला चांगली लागणार नाही. फक्त याचा खमंगपणा वाढावा म्हणून आपण 2 ते 3 मिनिटाला भाजून घेतोय. भाजत असताना सतत मिक्स करत राहा म्हणजे करपणार नाही. डेसिकेटेड कोकोनट आजकाल सहज बाजारामध्ये दुकानामध्ये मिळतात. 2 ते 3 मिनिटं भाजून झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप साखर घालून एकजीव करायचंय. साखर वितळून वगैरे काहीच घ्यायची नाही, फक्त मिक्स करायची. त्यानंतर पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. आता संपूर्ण साहित्य एकजीव करून झालं. गॅस कमीच ठेवायचा आणि दुधाचं मिश्रण घालायचंय. आपण इथे अर्धा कप साखर वापरली आहे. ही परफेक्ट गोडी या साखरेने येते, यापेक्षा जास्त किंवा कमी घालू नका. आता दुधाचं मिश्रण घातल्यानंतर गॅस कमीच ठेवून सतत मिक्स करत मंद आचेवरती हे मिश्रण चांगलं कोरडं होऊन गोळा होतंय किंवा कढई सोडतंय असं होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचंय. तर मंद ते मध्यम आचेवर याला एक 7 ते 8 मिनिटं किंवा 9 मिनिटं लागतात आणि याचं छान असा गोळा व्हायला लागतो, हे कढई सोडायला लागतं. यामध्ये अजिबात दूध राहायला नको. दूध जर थोडं जरी राहिलं तर barfi व्यवस्थित सेट होणार नाही, कारण आज आपण नारळाची बर्फी करतोय. ही barfi अगदी कमी साहित्यात, कमी वेळेत आणि झटपट तयार होते. एकदा बनवली की 7-8 दिवस फ्रीजमध्ये मस्त टिकते.
तर मी इथे सतत मिक्स करत मंद ते मध्यम आचेवर हे छान भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे. 8-9 मिनिटं लागतील. आता हे परतत आलं की ज्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला barfi सेट करायची आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता barfi तुम्हाला किती पातळ जाडसर हवी आहे त्यानुसार तुम्ही ताट किंवा ट्रे लहान मोठं घेऊ शकतात. इथे मला मध्यम जाडीची हवी आहे म्हणून मी इथे 8 इंचाचा ट्रे घेतलाय. थोडंसं तूप लावून घेतलं. आता हे मिश्रणसुद्धा मस्त असं भाजत आलेलं आहे. जसं जसं आपण याला परततो ना आपल्याला कळतं यातलं संपूर्ण दूध रिड्यूस झालेलं आहे. हे कोरडं आणि घट्ट आपल्याला चमचाला जाणवायला लागतं. पाहतानाच तुम्हाला कळत असेल सुरुवातीला किती ओलसर होतं, आता एकदम कोरडं झालंय. याच पद्धतीचं कोरडं होईपर्यंत परतून घ्या. थोडं जरी दूध राहिलं, ओलसर राहिलं तर barfi व्यवस्थित सेट होत नाही. एक 8-9 मिनिटं छान मंद ते मध्यम आचेवर परतलं, मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालंय बर्फीचं. barfi सेट करायला घेऊ. गॅस बंद करायचा आणि तयार करून घेतलेलं नारळाचं मिश्रण तूप लावून घेतलेल्या ट्रेमध्ये काढून घ्यायचं. ट्रे घेऊ शकतात, स्टीलची प्लेट घेऊ शकतात, काहीही घ्या. फक्त थोडंसं उंच काठाचं घ्यायचं म्हणजे बर्फीला हाईट चांगली येते. आता गरम गरम असतानाच हे आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा वाटीच्या मागच्या बाजूला तूप लावून कसंही हे आपण थापून घ्यायचं आहे. छान असं थापून घ्यायचं एकसारखं, कुठे जाड कुठे पातळ असं ठेवायचं नाही. गरम गरम असताना चांगलं थापून घेतलं की हे व्यवस्थित थापलं जातं आणि मग barfi आपली व्यवस्थित पडते. तुमच्याकडे असा स्पॅच्युला नसेल तर उलटण्याच्या मदतीने किंवा मग वाटीच्या मागच्या बाजूला थोडंसं तूप लावून आपण थापून घेऊ शकतो. या पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं छान असं थापून घेतलेलं आहे. एकसारखं दाबून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपली barfi पडते. त्यानंतर आता यावर गार्निशिंगसाठी मी थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास नाही घातले तरीही चालेल, पण थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले की दिसायला छान दिसतं. इथे मी फक्त पिस्ता घालते, पिस्ता किंवा बदाम तुम्ही घाला, काजू यावर इतकासा चांगला लागत नाही. मस्त अशी ही नारळाची बर्फी चवीला अप्रतिम लागते. साखर, नारळ, दूध आणि वेलची याचा स्वाद एकमेकांसोबत कमाल लागतो. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमाला एकदा करून तर पहा ही barfi. मस्त असे ड्रायफ्रूट्समध्ये मी पिस्त्याचे काप घातलेले आहे. याला सुद्धा चमच्याने एकदा छान असं थापून द्यायचं म्हणजे हे व्यवस्थित यामध्ये चिकटले जातात, इंटॅक्ट राहतात. गरम गरम असतानाच ड्रायफ्रूट्सचे काप लावा म्हणजे व्यवस्थित चिकटतात. आता हा ट्रे आपल्याला 10 मिनिटं फ्रीझरमध्ये जिथे बर्फ साठवतो ना तिथे ठेवून ही barfi सेट करून घ्यायची आहे. तुम्हाला फ्रीझरमध्ये ठेवायचं नसेल तर 20 मिनिटं खाली फ्रीजमध्ये ठेवून घेतलं तरीही चालेल. आता हा बर्फीचा ट्रे मी 10 मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवून घेते. तुम्हाला फ्रीझरमध्ये ठेवायचं नसेल तर 20 मिनिटं खाली फ्रीजमध्ये ठेवा. 10 मिनिटं barfi मी फ्रीझरमध्ये सेट करून घेतली, जिथे आपण बर्फ साठवतो तिथे. आता आपण barfi कट करून घेऊया.
तर माझ्या कापण्यावरूनच तुम्हाला कळतंय की barfi किती छान सेट झालेली आहे, मस्त कट होते. लहान लहान आपण मस्त अशा वड्या करून घेणार आहोत, खूप लहान नाही आणि खूप मोठ्या नाही. ताटामध्ये ठेवायलाही छान दिसतात आणि भावाला खायला सुद्धा सोपं पडतं. भरपूर जण ओवाळत असतात, एका वेळेला इतकं गोड खाल्लं जात नाही, म्हणून आपण मध्यम जाडीची आणि मस्त लहान लहान या barfi केलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकतात. बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनाला ही नारळाची वडी नक्की करून पहा. मस्त कट करून झाली आहे, उलटण्याच्या किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने, सुरीच्या मदतीने काढून घ्यायची. पाहू शकतात किती परफेक्ट वड्या पडलेल्या आहे, एक सारख्या झाल्या. एकदा तयार केल्या की 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये मस्त टिकतात. बाहेर ठेवायचे असेल तर 1-1.5 दिवस टिकतात. फ्रीजमध्ये मी ठेवल्या होत्या, माझ्याबरोबर 7 दिवस टिकल्या होत्या. किती दिवस टिकतात हे पाहण्यासाठी मी एक वडी उरवून ठेवली होती. मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे. याआधी मी रक्षाबंधन विशेष घरच्या घरी हलवायांसारखी रसरशीत रसमलाई कशी करायची तिची सुद्धा रेसिपी दाखवली आहे, तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. रसमलाई सुद्धा नक्की करून पहा आणि ताटात ओवाळायला घेताना ही नारळाची वडी किंवा barfi नक्की करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, तुम्हाला barfi तोडून सुद्धा दाखवते, अजिबात ओलसर नाहीये, फक्त व्यवस्थित परतून घेणं आणि प्रमाण मोजून घेणं गरजेचं आहे. बर्फीला रंग सुरेख आलाय, दिसायला अगदी सुंदर दिसते, असं वाटतंय बाजारातूनच आणली आहे का, पण मी सांगते इतकी प्युअर आणि शुद्ध बाजारात कुठेच विकत मिळणार नाही. टेस्ट करून पाहूया, अतिशय उत्कृष्ट अशी ही झालेली आहे, कमाल चव लागते, अप्रतिम आहे. तोंडात ठेवताच जे फ्लेवर्स येतात ना, तुमचा भाऊ नक्कीच खुश होणार आणि सगळे तुमचं कौतुक करताना अजिबात थकणार नाही. गोड परफेक्ट झाली आहे आणि टेक्स्चरसुद्धा परफेक्ट आहे. नक्की करून पहा ही barfi. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.